नमस्कार सर्व गोड ताई दादांना माझा सस्नेह नमस्कार. शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय. तर आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. तर आज मला शिवमूठ व्हायची आहे, त्याचसोबत पूजाही ठेवायची आहे. आणि ही पूजा मी कशी ठेवते, गणपती बाप्पांचं पूजन कसं करते, हे सगळं मला आज दाखवायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा, असं म्हणून मी आत्ताच गणपती बाप्पांना अभिषेक दिला. कारण की त्या मूर्ती नसल्यामुळे ना मी जास्त वेळ त्यांना अभिषेक नाही करू शकले. छोटासा फोटो आहे याच्यासाठी आणि मग मी फोटोलाच अभिषेक करून घेतला. सुपारीचा वापर केला नाही, कारण की सुपारी मला वेळेवर सापडलीच नाही ना म्हणून. त्यानंतर आहे ना मी आपल्या भोलेनाथांची जी पिंड आहे ती घेतली आणि अभिषेक करायला घेतला. तर मी इथे अभिषेक केला. तर इथे माझ्याकडे कच्चं दूध तर नव्हतं, तापवलेलं होतं, त्याच्यामुळे मी दुधाने इथे अभिषेक नाही करत आहे. फक्त पाण्याचा वापर करून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय पूर्ण माझा अभिषेक होईपर्यंत मी या मंत्राचा जप केला. फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय माझा संपूर्ण अभिषेक होईपर्यंत या मंत्राचाच मी नामस्मरण केलं, कारण की या मंत्रामध्ये खूप जास्त पॉवरफुल शक्ती आहे. आणि हो, मी गणपती बाप्पांची पूजा करण्या अगोदर दिवा प्रज्वलित केलेला, कारण की दिवा हा अखंड म्हणजे आपण कुठलीही पूजा करत असलो की साक्षीला दिवा असायला लागतो, म्हणून मी दिवा नेहमी कोणतीही पूजा करताना दिवा प्रज्वलित करते. तर आहे ना माझा इथे देवांना नमस्कार करून घेतला, अभिषेकही झाला, नमस्कारही केला आणि मी यांना आता कोरडे करून घेते. आणि हे जे पाणी आहे तुळशीला टाकते किंवा तुम्ही इतर झाडांना देखील टाकलं तरी चालतं. तर आज माझं सोमवारचं व्रत आहे. पाटावरती मी पांढरेच वस्त्र अंथरवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि वेगळी पूजा मांडली आहे, तुम्ही देवघरात जरी मांडत असाल तरीही चालतं, पण मी इथे वेगळी मांडली. देवघरात माझा छोटा आहे, जागा कमी पडते याच्यासाठी. तांबणं मी कोरडं करून घेतलं आणि इथे मी तांदळाचं आसन देते. तांदळाचं आसन देऊन त्याच्यावरती शिवलिंग जे आहे ते स्थापित करते. मध्ये थोडंसं उंच असल्यामुळं मला परत शिवलिंग साईडला ठेवावी लागली, कारण की थोडंसं जे तांबणं आहे ते मध्ये जरा थोडंसं नकळत उंच आहे. म्हटलं परत नको हलायला, एकदाच काय ते आपलं व्यवस्थित ठेवून घ्यावं, कारण की देवाचं असतं, देवाचं आपण कुठलंही देवाचं काम करताना एकदम निर्विघ्नपणे शांतपणे पार पडू देत, माझी नेहमी हीच इच्छा असते.
त्याच्यामुळं मी कुठलेही देवाचं शुभ कार्य करताना नेहमी शांततेत करत असते. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला, साईडला हळकुंडसुद्धा ठेवलं. आणि आता मला बेलपत्र काय मिळालं नाही, म्हणजे इथं बेलाचं झाडच नाही आहे. मी विचारलं एका आजीला तर ते बोलले खूप लांब आहे आणि मी कुठे जाऊ शोधत, तिथे मी जास्त कोणाला ओळखतही नाही याच्यासाठी. मग आहे ना मी फुलांनी ताट सजवून घेतलं, त्याचसोबत पेंडेवरती सुद्धा फुलं ठेवले. काल तर मी खाली गेलते फाट्यावरती, तिथून येतानाच मी फुलं घेऊन आलेली, पांढरी आणि पिवळी अशी मिक्स त्यांनी दिलेली. जास्त करून मी त्यांना बोललेली पांढरीच द्या, कारण की पांढरा हा रंग भगवान शिवाला समर्पित आहे, त्यांचा आवडता रंग आहे पांढरा, याच्यासाठी. तर मग मी पांढरीच फुलं जास्त आणलेली आणि मी फुलं वाहून घेतली शिवलिंगावरती. बेलपत्र नाही मिळालं तरी पण मी माफी मागते, भोलेनाथांना नक्कीच माफ करतील. त्यानंतर देवघरात आपले श्रीकृष्ण आहेत, स्वामी समर्थ महाराज आहेत, कुलदेवता आहेत, माता लक्ष्मी आहेत, जे काही आपले देवघरातील देव आहेत या सगळ्यांनासुद्धा एक एक फूल मी वाहिलं आणि नमस्कार केला. जे काही माझ्याकडून आज चूक झाली असेल तर प्लीज देवा पदरात घ्या, तुमचं बाळ म्हणून सुखी ठेवा तुमच्या लेकराला. मी असंच प्रत्येक वेळेस म्हणजे देवाला सांगत असते. कळत न कळत चुका होतात, पूजा करताना होतात किंवा एरवी होतात, ते कळतही नाही आपली चूक केव्हा झाली. तर आहे ना भोलेनाथांना किंवा स्वामींना आम्ही हळदी कुंकू म्हणजे लावतच नाही आहेत, तर त्यांना चंदन टीका असतो किंवा जे कुठलं अत्तर असेल, पण चंदन टीकाच लावतो मी खरं तर. मी ते लावून घेतलं आणि दिव्याला मी अगोदरच हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं होतं, त्यामुळे ते व्हिडिओमध्ये दाखवता नाही आले. आणि बघा राहिलेली जी फुलं होती त्याने मी आणखीन जिथे जिथे मला कमी वाटली मी तिथे तिथे ठेवून घेतली, कारण की फुलं आहेत शिल्लक म्हटल्यावर काय हरकत आहे. तर असं झालेलं. आणि जर ही जो दिवा असतो तर ते दिवा जो असतो तर तुम्हाला वाटेल इथे एक लावला आहे, पण तो एक नाही, दोन दिव्यांचा एक वात असं आहे, म्हणजे दोन वातींचा एक दिवा असा आहे. असं म्हणतात एक वात जीवाची आणि एक वात शिवाची, असं दोन्ही वातींचा एक दिवा असं लावा लागतो. तर मी इथे केळंसुद्धा ठेवून घेतलेत आणि तुम्हाला जे कुठले फळं ठेवायचे असेल तर ते तुम्ही ठेवू शकता, साखर ठेवू शकता. इथे गूळ खोबरं ठेवलं आहे त्याच्यामुळे मी इथे साखर नाही ठेवली. आणि त्यानंतर मी माझी पांढरी ओढणी होती डोक्यावर ठेवून नमस्कार करून घेतला आणि त्यांना सांगितलं जे काही जर का चूक झाली असेल तर प्लीज मला माफ करा. आणि मी कशासाठी करते हेही सांगितलं, कारण की ही जी पूजा आहे कुमारिका करता, सुवासिनी करता, सुवासिनी करता आपलं कुंकू वाढवण्यासाठी, सुखी संसार राहण्यासाठी कुमारिका करतात, उत्तम वर मिळण्यासाठी असं असतं.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधरा शिव गंगाधरा, हर हर भोले नमः शिवाय.
वेदिकाला आज स्कूलमध्ये नाही पाठवलं, कारण की हिला सर्दी, ताप, खोकला आणि रात्री तिने खूप उलट्याही केल्या. तर आहे ना म्हटलं आता चला आता देवबाप्पाला नमस्कार करून घे. अजून तिची आंघोळी बाकी होती, तरी पण म्हटलं चला नमस्कार करून घ्या. आणि त्यानंतर तिला मी अंगारा लावून दिला, तर बघू शकता. आणि मला इथे आज आहे सोमवार, म्हणजे श्रावण सोमवाराचा दुसरा सोमवार आहे. तर आहे पांढरे तीळ. काळे तीळ कधीही वाहत नाहीत, तर पांढऱ्या तिळाची आज आहे शिवामूठ. तर सगळ्यात अगोदर माझं देवघर बघून घ्या. तर देवाची मी पूजा करून घेतली, पण इथली पिंड नाही, त्याच्यामुळं बघा जागा कशी रिकामी वाटते. आणि तर सगळ्यात जास्त मला आवडणाऱ्या माझ्या घरातील वस्तू म्हणजे मी देवाचं स्थान निवडेल, कारण की मला खूप जास्त आवडतं, भलेही म्हणजे कसंही असू देत, पण मला आवडतं असं. आता हे जे तीळ आहेत ते कोरडे व्हायचे नसतात, म्हणून थोडेसे मी गंगाजल म्हणजे पाण्याने थोडेसे ओले केले आणि वाहून घेतले. आणि या इथं एक मंत्र म्हणायचा आहे, शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा, मनातली इच्छा पूर्ण कर रे देवा. असा हा मंत्र म्हणत मी आजची जी शिवामूठ आहे ती वाहिली आहे. आणि त्यानंतर नमस्कार करून घेतला. आणि बघा किती भारी वाटते आणि एकदम प्रसन्न वाटते. धूप, दिवा, अगरबत्ती म्हणजे सगळं काही एकदम मला हे करताना भारी वाटतंय. आणि त्याचसोबत तुम्ही बघू शकता म्हणजे वातावरण जे आहे ते एकदम भारी होऊन जातं. आता मला मंदिरात जाणं शक्य असतं तर मी नक्कीच गेले असते, पण असू देत, घरीच मी पूजा केली. आणि बघा इथे वेदिकाने माझ्या मम्मीने तिला ड्रेस घेतलेला ना, तर तो घालून जरा जास्तच तिला भारी वाटत होतं, म्हणून तिला काय करावं सुचत नव्हतं. मला बोलली व्हिडिओ कर, ठीक आहे म्हटलं चल तुझा व्हिडिओ करते. आणि बघा परत तिने हा ड्रेस घालून परत नमस्कार करायला आली. कळत न कळत पांढरा रंग आहे तर ती नमस्कार करायला आली आपल्या शिवा महादेवाला, आणि त्यांनी तसं तिला आशीर्वादही दिला. आणि बघा किती खुश आहे बाळ माझं. खरं तर ती आजारी आहे, पण बघा दाखवत नाही, खेळते. तर थोड्या वेळाने श्रेयांशी येईन, पप्पा येतील. आणि चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा बरं का कमेंटमध्ये. आणि चला बाय. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
काय करते?
ना.
काय करते?
मम्मीने ड्रेस घातलाय.
कुणाचा?
हं?
कुणाचा? कुणी घातलाय?
हं?
कुणी घातलाय?
कोण नाही ना, कोणी घातला माहिती का?
हां.
सुकाने घातला लाजवण.
होय होय.
हो.
तुला आवडते सूर्यकाय?
हो, आवडते की, खूप आवडते. माझं लाड पण करते ती.
होय, खरंच?
हम्म. ती सुकाय पण गावाला असते ना.
हो ना.
हो.
बाळ माझं जरा जास्तच बोलू लागले, कारण की तिला आजीची आठवण झाली, म्हणजे माझ्या मम्मीची. चला भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार. आणि माझ्या बाळाचा आवाज कसा वाटतोय तेही सांगा बरं का. ते छान बोलते, बोलण्याचा प्रयत्नही करते. तर ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.